हाय गाईज, आता आम्ही पोचलो आहे मिराज स्टेशनला. आम्ही रात्री निघालेलो काल अ, तिरुपतीवरनं साडेनऊला. साडेनऊ ते आत्ता दुपारचे वाजले आहेत अराऊंड अडीच, अडीच ते तीन. तर आम्ही चार वाजता पोहोचणार आहे अ, छत्रपती शाहू महाराज टर्मिनसला. तिथून महालक्ष्मीचं अ, जवळ आहे, तर मग त्या स्टेशनला उतरू आम्ही आणि त्या स्टेशनवरनं मग आम्ही जाऊन महालक्ष्मीच्या ज इथे अ, हॉटेल बुक केलं आहे, तिथे जाऊ. तिथून मग दर्शनाला जाऊ. तर आता बघू, अजून डिसाईड नाही झालं आहे तिकडे काय काय करायचं आहे ते. अ, बाकीची दर्शनं करायची आहेत की नाही, अजून त्याच्यातच चाललं आहे डिस्कशन. तर अ, आम्ही अराऊंड किती सोळा, अराऊंड आम्ही अठरा तास अ, ट्रेनमध्ये आहे. सोळा, हां, सोळा ते अठरा तास आम्हाला झाले. आता पोचू आम्ही चार वाजता. तर तो आधी मध्ये ब्लॉग नाही काढता आला कारण झोपून होतो, झोप जास्त येत होती, थकलेलो पूर्ण दिवसाचं धावपळ धावपळने. तर आत्ता आम्ही, म्हणून मी ब्लॉग काढायला घेतला एक तास आधी. आता आम्ही उतरू एका तासानंतर. तर भेटू आपण पुढच्या जर्नीला. मिराजवरून आम्हा आम इंजिन लागतात नवीन आणि रिव्हर्समध्ये जातो दुसऱ्या साईडने, दुसऱ्या ट्रॅकवरनं आम्ही आता इथे छत्रपती शाहू महाराज टर्मिनसला जाऊ. आता एका तासात, अर्धा तास लागेल आम्हाला पोचायला, जास्त नाही, अर्धा एक तास लागेल. पोचू आम्ही पटकन. चला भेटू. हे बघा मामा, हे लोक बसले तिकडे, नेहा बसली आहे. नाही इकडे, हा इकडे टाइम रात्रभर चालू आहे टाइमपास.
हा, दिवस चालू आहे.
रात्रभर कोण जिंकलं, कोण जास्त जिंकलं? <laughs>
मी नाही जिंकला, मी खेळलाच नाही, अजिबात खेळत नाही.
जिंकलेले आहेत. चालू आहे रात्रपासून आहे, काल रात्रीपासून चालू आहे.
मी प्रभाकर सोनू दुर्वे.
राहणार मुंबईवरून. मी बालाजी बालाजी तिरुपती बालाजी आणि कोल्हापूर महाराष्ट्र दर्शनाचं पिकअप करतो. मला कमसे कम पंचवीस वर्षापासून मी प्रत्येक वर्षी गणपतीमध्येच प्रोग्राम करत असतो. अगोदर बालाजीला जातो. बालाजीचं दर्शन झाल्यानंतर महालक्ष्मीचं दर्शन घेण्याकरता. म्हणजे काय, रेल्वेची बुकिंग चार महिन्यापूर्वी असते, तेव्हा मी माझा प्रोग्राम चार्ट काढतो. प्र कुठल्या तारखेला जाणे, कुठल्या तारखेला कुठं फिरण्याचं असते, रेल्वेचं टाईम टेबल वगैरे त्या पॅम्पलेटमध्ये टाकल्यानंतर सर्व आपापल्या तिकिटा वगैरे सगळं अरेंजमेंट लोक आपले करतात. नंतर येण्याच्या दिवशी सर्व एकत्र गोळा होतात आणि आम्हाला सहकार्य करतात.
उद्देश काय आहे तुमचा बालाजींना दर्शनाचा?
हां
उद्देश काय आहे तुमचा?
हां बालाजी बालाजीचं दर्शन वगैरे ऑनलाईन ऑनलाईन अकोमोडेशन वगैरे करून आम्ही सर्व येतो. म्हणजे इथं बालाजीला आल्यानंतर त्रास होत नाही आपल्याला. दर्शनाची बुकिंग ऑनलाईन दर्शन असल्यामुळे दर्शन लवकर होते. अकोमोडेशनची रू बुकिंग असल्यामुळे रूम लगेच मिळते. सगळं सोयीस्कर करून आम्ही मुंबईवरून बालाजीला येतो.
बालाजीला पोहोचल्यावर कशी प्रोसेस आहे रूमची?
बालाजीला
पोहोचल्यावर कशी प्रोसेस आहे रूमची?
हां, तिथून मुंबईवरून बालाजीला बसल्यानंतर बालाजीला पोचल्यावर अगोदर रूम करण्याचे असते.
काय करावं लागतं?
रूम केल्यानंतर आपल्या केस वगैरे काढायचे असते तर केस काढायचे. त्या दिवशी आराम करायचं. दुसऱ्या दिवशी मग दर्शनाला निघायचं. दर्शन झाल्यानंतर
हा, बोला.
तिसऱ्या दिवशी वरचे पाच मंदिराचे नाव पापनासन, आ- आकाशगंगा, वेणुगोपाल आणि बालाजीचे चरणचे दर्शन घेऊन आम्ही तिसरा दिवस पूर्ण करतो. मग चौथ्या दिवशी मार्केटिंग वगैरे कुठं म्युझियम वगैरे फिरण्यासाठी जातो. पाचव्या दिवशी आम्ही बालाजीवरून कोल्हापूरला जाण्यास निघतो. मग सहाव्या दिवशी आम्ही महालक्ष्मीला पोहोचतो. सातव्या दिवशी सकाळी महालक्ष्मीचे सकाळी काकड आरती झाल्यानंतर ज्योतिबा ज्योतिबाचे दर्शन घेतो. तिथे पाच चार पाच पॉईंट, पन्हाळगड, छप्पन फुटाचे गणपती, न रंकाळा तलाव असे फिरून परत बारा वाजता महा महालक्ष्मी मंदिरामध्ये भोजनाचा कार्यक्रम करतो.
महाप्रसाद घेतल्यानंतर रूमवरती येऊन आराम करतो थोडा एक दीड तास.
हा, परत परत.
मग काही कोल्हापूरमध्ये कुणाचं मार्केटिंग वगैरे काय करायचं असेल ते करतो. परत त्याच दिवशी आम्ही कोल कोल्हापूरहून मुंबईला जाण्यास निघतो. बस सात दिवसाचा आमचा टूर असल्यामुळे आम्ही सातव्या दिवशी मुंबईला गणपतीचं विसर्जन असतं, त्या दिवशी आम्ही गणपती बाप्पाला सोडण्यासाठी म्हणून आम्ही आपल्या आपल्या घरी येतो आणि दर्शन समाप्त करतो.
धन्यवाद. हाँ, आप
धन्यवाद.
आपका क्या प्रोसीजर बता ना.
आपको क्या बोलना है?
क्या
अभी इतना साल से तेरा क्या अनुभव है वो बता रहे हो.
खाना भाव तो बता दिया ना अभी मेरे से अभी हो है।
तू भी थोड़ा बता ना वीडियो.
आप बताओ.
तू भी मेरा जूनियर है ना, क्या मैं सीनियर हो तो क्या, मैं भी एक दो साल के बाद बोल रहा है.
भाई मैं तो एकदम जूनियर हूँ यार, अभी क्या बोल रहा है.
हाँ, ऐसा बोल ना. अरे मेरा हाँ ऐसा.
बताओ ना अंकल.
आपका आवाज बहुत अच्छा है.
हाँ, बहुत अच्छा है.
हाँ,
हाँ, नमस्ते जी. या मैं जयेंद्र नटवरलाल वोरा.
आपका नाम बताओ.
बोला. हाँ
हाँ, और ये हमारी ग्रुप जो है वो हर साल हम लोग बालाजी जाते हैं और वहाँ एक दो नहीं, कब कभी सौ रहते हैं, कभी सवा सौ रहते हैं और within the limit, within the आमदनी वो हिसाब के हम लोग लेकर के जाते हैं. और हम लोग माने लोगों को शर्ट भी प्रोवाइड करते हैं, लेडीज है उनको साड़ियाँ भी देते हैं और धोती भी देते हैं जेंट्स को. यानी हमारा क्या है, सब प्लानिंग से होता है. चार महीना पहले ही हम लोग बुकिंग कर लेते हैं, रिजर्वेशन कर लेते हैं, दर्शन का भी हम लोग कर लेते हैं, होटल का भी सब बुक कर लेते हैं. और यहाँ कोल्हापुर आते हैं तो कोल्हापुर में भी हमारा सब प्लानिंग के मुताबिक होता है और हर एक को विद इन the limit वो हम लोग लेकर के जाते हैं ऊपर. और वहाँ सब लोग जितने भी सारे हैं वो एक बार आते हैं तो फिर दोबारा ना नहीं बोलते, हमेशा के लिए तैयार हो जाते हैं ऐसा. और क्वेश्चन तो करे तो फिर आंसर दो ना.
हाँ, इधर.
बता रहे हो आप, अच्छा वही बता रहे हो.
हाँ जी.
आपका एक्सपीरियंस कैसे रहा?
हाँ, मेरा एक्सपीरियंस तो बहुत लॉट ऑफ, मैं पिछले अट्ठाईस साल से जा रहा हूँ, रेगुलर जा रहा हूँ. और एक ज़माने में मेरे पास कुछ एक पाँच रुपए के लिए मैं तरसता था. वो जो बालाजी है उसने मेरे को भेंट दिया. आज I am happy. मेरे दोनों बच्चे हैं, एक लड़की है, लड़का है, दोनों की शादियां मैं करवा दी. और आज क्या है, मैं फ्री हो गया और बालाजी ने भी मेरे को ऐसा दिया है कि मेरे को कोई कमी नहीं हुए. और एक टाइम ऐसा था कि मैं पाँच रुपए के लिए भी बॉम्बे भागता था और आज उनकी दुआ से आज मैं इतना हैप्पी हूँ कि मेरे दो दो घर है, एक बंगला है, ये है, वो है, सब है उनकी दुआ से. और हमेशा रहे और मैं उनका सहभागी हूँ. मैं उनको प्रणाम करता हूँ, नमस्कार करता हूँ और हर साल मैं मेरा इसी तरह से एक्सपीरियंस सबमिट करता रहूँगा और जितनी होवे उतनी मेरे से मैं मेहनत करता रहूँगा कि हमारा ग्रुप और आगे बढ़े.
बालाजी में क्या क्या करता है?
बालाजी में खाना खाते हैं.
खाना नहीं, जाने के स्टार्टिंग क्या होता है?
क्या?
बालाजी जाने के बाद क्या किधर किधर घूमता है?
अरे बालाजी के बाद तो घर का ही है, बिजनेसमैन है, शेयर बाजार का ट्रेडिंग करता हूँ और रहता हूँ. और ना उनकी दुआ है मेरे पे और चलती रहे. मैं उनसे आशीर्वाद, मैं तो चरणों की धूल हूँ, जो है वो वही है.
आप राह देखते रहते हो.
हाँ बस, और कुछ नहीं.
नेक्स्ट ईयर की राह
नए पीढ़ी को क्या
नेक्स्ट
देखते हो कि नहीं?
बताओगे?
ईयर की तो हमेशा राह देखते रहूंगा मैं कि हमारा साथ, हमारे बहन जी हो, भाई जी हो, सब हमारे जितने
नया नया
परिवार, परिवार, हाँ परिवार.
कौटुंबिक जितने भी अभी कुटुंब जैसे ही हो गया है तो हाँ, तो वो कुटुंब हमारा हमेशा जब तक हम जिंदा है तब तक जाते रहे और हमारे पीछे भी प्रभाकर भाई चलाते रहे क्या वो ऐसी हमारी. और एक हमारे भाई है जनबंधु भाई,
ये
सीनियर
मारुति मारुति जनबंधु भाई है, वो हमारे कैप्टन है.
किधर है?
वो वहाँ के गए श्री श्री सेलम श्री सेलम गए हैं, तो वो नहीं है, नहीं तो वो भी रहते हैं तो और वो उनका एक्सपीरियंस दायर करते थे.
श्री सलम.
पर जितना मेरा एक्सपीरियंस है तो I am a very happy man. Okay, Govinda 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 Govinda.
Govind Govind. हा,
रुको, आप ही रुको रुको एक
चाहता हूँ कि हमेशा भगवान पे
एक
मिनट, फिर से फिर
विश्वास रखा करो,
मिनिट, कर.
से.
हमेशा भगवान पे विश्वास रखा करो, उनकी भक्ति किया करो और उनका जो आदत मार्ग है उसको फॉलो किया करो. ऐसा उसी में सब कुछ है. बाकी ये जो कंप्यूटर और लैपटॉप और ये उसमें जिंदगी खराब है. और वो आगे भी वो सब भूल करके प्रभुमय और भक्तिमय और ये संसारमय बने.
असं पैसा इन्व्हेस्ट करणं मला तो नाराज येतो. म- माझ्या खिशातलं जाते का तर तो कमवतो, मी माझं कमवतो. पण मी म्हटलं जिथंच लागायचं तिथंच लागावं. वाईट बोललो का मी?
सही बात.
इचलकरंजी आलं, इचलकरंजी.
हां, आपला असा आहे भाऊ का आपण वाईट मार्ग कोणाला देत नाही. मार्ग देतो त्या मार्गातून कोणीच नाव काढलं पाहिजे आणि फालतू करत नाही. म्हणून हा माझा ग्रुप माझ्यासाठी वाढलेला आहे. मी माझ्या मनात घेत नाही. मला लागत तर लोक मला शिव्या घालतात, ते मी बालाजीला सोडून देतो. प्रभाकर असा करतो तसा करतो, पण ते परमेश्वर भक्त काय
ही यांची मान्यता आहे, आमची नाही आहे. हा सिनियर आहे, हा काही बोलू शकतो, पण आम्ही त्याबद्दल आम्ही काही ते नाही, आमच्या मनात काय नाही, त्याच्या मनात असेल तो बोलत आहे.
राग नाही मानत. हा,
असं काय ना.
त्याचे माझ्या जर मनात असतं तर मी ग्रुप बनवलंच नसतं.
आमचा ग्रुप एकदम चांगला आहे,
कशाला पॅम्पलेट
मध्येच
आमचा ग्रुप
काढायचं?
आले वाजवायला,
एकदम चांगला आहे.
तडका द्यायला आले. हम्म.
बच्चा खेलेगा, बच्चा का मम्मी पापा भी खेलेगा सर इधर.
बच्चा
मला या लोकांचा एवढाच आशीर्वाद, एका पॅम्पलेट एक कागदाने म्हणजे एवढे लोक येतात, बस हाच माझा अभिमान आहे, दुसरं काहीच नाही.
आता चतुर्वेदी साहेब येत आहेत, चतुर्वेदी साहेब येत आहेत, चतुर्वेदी साहेब आपल्या मार्गात मी
येतो.
काय नाही, आता जस्ट आलो आम्ही.
चेक झाला ते ये. अरे
तुमचा नंबर द्या, मी तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड करतो.
कुठे गेलेली?
अपलोड होऊन दे सर्वांचा, होऊन
कंटाळा तर इकडे येऊन बस
मला
दे.
ना.
ग्रुपमध्ये तुम्हाला अगोदर माहिती पडेल.
काय म्हटलं
कनिषला घेऊन आलीस तू सोबत?
कनिष.
कनिष क्या
गणेश?
हे घ्या नंबर आहे, टाका नंबर.
बोर हो रहा है तू?
तिरुपती बालाजी दोन हजार ऍड करून टाका.
तेरा टोपी और वो किधर अभी पहन के आया.
ताईला पण करा, तुम्हाला पण करा.
तू कहाँ गई थी? यहाँ आई नहीं, वहां बैठी थी.
ताई, हो ताई, तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड करतो.
अरे बाप रे, पापा भी वहाँ है.
रोज गोविंदा गोविंदा नमस्कार करायचं. किती लोक करतात ते बघा.
हा, चालेल.
तिरुपती बालाजी ग्रुप दोन हजार चोवीस आहे म्हणून रोज
तेरा एक्सपीरियंस शेयर कर, तू
चालेल
प्रत्येक लोक आपल्या गोविंदा गोविंदा म्हणून असं नमस्कार करतात.
इतना साल से आ रही ना यूट्यूब में, अब तू तो
चालेल.
गोविंदाचे फोटो वगैरे टाका, दुसरे फोटो वगैरे दुसरं काही नाही, फक्त गोविंद बालाजीबद्दलच.
बहुत होशियार है, अभी तेरे को बोलने का नहीं है. क्या बोला, अभी तेरा जाहिर कर, वो छोड़ सब, इधर बोल.
अच्छा.
काय असलं तर मी ग्रुपमध्ये मेसेज टाकतो, ते
तेरा ये देख मुंह आगे करती है, अब अब
हा, तेरा भी
तुम्हाला कळणार
दुनिया देखेगी.
एक्सपिरियन्स होता ना.
का कधी तयारी करणार आहेत काय नाही.
अरे तेरा एक्सपीरियंस, मैं छह साल से आ रही हूँ,
पुढच्या वर्षी यायची असेल तर त्या पॅम्पलेटप्रमाणे आणि
हा, तर
सात साल से आ
कुठली ट्रेन
ती तू
रही हूँ, बता.
काय
ये देख आया, चल तू बता, चल जल्दी बता बेटा.
तुझ्या हातावरती खिडकी पडलेली, तुझ्या हातावरती खिडकी पडलेली ते पण सांग.
हाँ चल ना बता, तू बता ना,
बता, पहले तो नौटंकी करती थी, अभी
सगळं
चल.
नहीं करती, अभी जरा सिंसियर हो गई है.
हिचा वडील आहे, जयेश भाई आहे, सगळं ग्रुपमध्ये आहे.
बता क्यों <laughs>
हाँ बोलना अभी क्यों हाँ
तकलीफ हुई थी ना.
टकली हुई थी ना?
तो तेरा पापा को बुला क्या?
तू क्यों मेरा वीडियो निकाल रहा है?
हाँ
<laughs> तू भी व्लॉगिंग कर रहा है.
नहीं बोलना, कुछ तो बोल. अभी तू रोज बोलती है, आज नहीं बोलती.
पाँच सौ की नोट है मोबाइल के अंदर.
लो टीवी में आएंगी तो डर गई, हाँ दुनिया देखेंगी तो डर गई. अरे बेटा एक्सपीरियंस शेयर कर,
ग्लास वाजलं.
हा
देख कितनी मजा उसमें कि नहीं.
<laughs>
ये अभी बोलेंगी नहीं, देख अभी ये मुर्गी बन गई, अभी ये बोलेंगी नहीं क्या?
बोल बोल बोल.
हमेशा बोला कर. एक तो इतनी ब्रेव है, शानी है, तो बोलना जरूरी है कि नहीं?
मैंने सुना तू बहुत मस्ती करती थी.
ये ये है ना, ये करने लग गई. ऊपर तो देख, तेरा मुंह तो दिखे कम से कम, हंसता हुआ चेहरा, रानी चेहरा.
मोबाइल.
कल
तू बोल, चल तू क्या बोलना चाहता है?
कनिष देणार एक्सपिरियन्स माझ्यापेक्षा.
चल बता, आजा इधर आजा.
हाँ इधर आ जाए,
कनिष देगा, कनिष मेरे से पहले से ना
कनिष भाग गया.
इधर आ जा,
कनिष.
तू इधर आ, तू अच्छा बोलता है, आजा इधर.
काले तू बोल कि मैं सेंट जेवियर में पढ़ता हूँ. हाँ ये इधर आ. हाँ तो बोलो ना, बोलो. अरे ये तो मर्द का बच्चा है, ये सब बोलना तो जरूरी है.
चिल्लर पार्टी
आप लोग वही बुलवाना चाहते हैं क्या?
आम्ही आता परत शीन मारायला आलोय.
हा एक आमच्या ग्रुपमध्ये कॉमेडी आहे.
कडे आलाय
शीन मारायला.
रोज होता है ये जो बोले ना वो तो उनको और
का?
हा,
अच्छा लगेगा कि देखो ना कि हमारे
का
कंटाळा येत होता तिकडे, किती लुडो खेळलो.
और भी भाई है, वो उनका एक्सपीरियंस जाहिर कर रहे हैं, उसमें अच्छा भी है बुरा भी है, सभी बताएंगे.
हे बघा, हे आम्ही शीन मारायला शीन मारायला आलो तर.
ते क्या बोलूं
ट्रिप के बारे में बताओ, ट्रिप के बारे में.
इसके बारे में,
ट्रिप के बारे में.
ये बालाजी.
ट्रेन के बारे में, ट्रिप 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 तो अभी तक अच्छा भगवान ने सफल से लाया है यहाँ तक. बालाजी से कोल्हापुर तक अभी बराबर यात्रा हुआ है अच्छा से. अभी आगे भी भगवान के कृपा से अच्छा ही हो जाएगा. बॉम्बे तक बराबर सब सही सलामत पहुंच जाएगा.
आता आम्ही पोचलो आहे कोल्हापूर स्टेशनला, टर्मिनल्सला. आता आम्ही जाऊ हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये बुकिंग केलेली आहे ऑलरेडी. तिकडे जाऊन लगेच ठेवू, फ्रेश होऊ आणि दर्शनाला जाऊ पहिला. नंतर मग नेक्स्ट डेची आरती घेऊ, काकड आरती साडेपाचची, ती घेऊन मग जाऊ. हे बघा, हे जमा आहेत, उभे राहिलेत.
तिकडे लोक आहेत आमची, ते लोक पण आहेत. हे बघा, छत्रपती शाहू महाराज कोल्हापूर टर्मिनल्सला उतरलो आहे आम्ही. हे आमचे सगळी लोक आहेत, चालली आहेत. आता जाऊ आम्ही पुढच्या जर्नीला हॉटेलमध्ये. बाय. हे बघा, आम्ही आता बसमध्ये बसले आहेत सगळे.
अरे,
सगळे बसले आहेत, सगळे बसलो बसमध्ये. आता निघू हॉटेलमध्ये, तिकडे जाऊ आम्ही.
व्हिडिओ काढताय
हा.
कनिष. मैं हूँ दंड तिकारी पिक्चर बघितलं असतं, त्याच्यामध्ये हा सेम कॉपी आहे
हा, तसंच वाटतं ना,
हा, Same same.
माझ्याकडे ना.
हे काय?
नाही पिक्चर आहे. जादू दाखव, जादू, मॅजिक दाखव.
Bye bye.